मी नित्यानंद लक्ष्मण बोरगोडे, मुक्काम पोस्ट नायथळा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक आणि माझा मोबाईल नंबर आहे 9822851579.
आपली किती एकर द्राक्ष बाग आहे?
13.5 एकर.
कुठल्या व्हरायटी आहेत आपल्याकडे?
माझ्याकडे थॉम्सन क्लोन 2, नंतर RK आणि अजून जम्बो.
म्हणजे ब्लॅक व्हरायटीमध्ये पण तुम्ही आहात.
होय.
यामधलं जास्तीत जास्त मार्केटिंग एक्सपोर्टसाठी आहे का लोकल मार्केटसाठी?
दोन्ही पण. मी जे ज्या झाडामध्ये व्यवस्थित झाडाची परिस्थिती आहे ती एक्सपोर्टला ठेवतो आणि नसेल थोडासा व्हेरिएशन असेल मालामध्ये ते लोकलसाठी देतो.
लांब मान्याच्या व्हरायटीमध्ये कुठली व्हरायटी आहे आपल्याकडे?
RK.
किती वर्षापूर्वी प्लांटेशन केली?
7 वर्षापूर्वी.
त्या व्हरायटीमध्ये काय प्रॉब्लेम जाणवते?
प्रॉब्लेमॅटिकच व्हरायटी ती, तिच्यामध्ये क्रॅकिंग जाणे, त्याच्यानंतर कूज होणे, ह्या प्रॉब्लेम त्याच्यामध्ये आहेच. आणि गर्भधारणेचा एक मेजर प्रॉब्लेम आहे, काडी न वंजणे.
तुमचा हा एरिया ॲक्च्युली एक्सपोर्टसाठी, पर्टिक्युलरली युरोप एक्सपोर्टसाठी जास्त फेमस आहे. मग तुम्ही लांब लांब मान्याच्या व्हरायटीकडे का वळालात?
मी दोन बाजूला, माझे डोंगराच्या बाजूला जी जमीन आहे ती हलकी आहे, तिथं मी लांब मान्याची व्हरायटी ठेवली आहे. आणि गावाच्या दक्षिण बाजूला जो आहे तो थोडासा जमीन चांगली आहे, तिथं एक्सपोर्टसाठी ठेवली.
या द्राक्ष शेतीमध्ये किती वर्षापासून आहात आपण?
मी 35 वर्षापासून द्राक्ष शेतीमध्ये.
तुमची मागची पिढी द्राक्ष शेतीमध्ये होती?
नव्हती, मीच पहिल्यांदा द्राक्ष शेतीमध्ये आलो.
35 वर्ष झालं तुम्ही काम करताय?
हो.
या 35 वर्षामध्ये जी माहिती द्राक्ष शेतीची घेता ती कुठून कुठून घेतली?
35 वर्षामध्ये सुरुवातीचा कालावधी असा होता की त्यावेळेस माहिती फक्त माउथ टू माउथ दिली जायची. एखादा गावातला असायचा तो हे मारतो, हे फवारतो, हे करतो, त्याचं पाहून पाहून करायचं. पण त्याच्यानंतर असं वाटलं की आपल्याला कुठंतरी शास्त्रोक्त माहिती पाहिजे. ते आम्ही त्याच्या शोधात बऱ्याच दिवस होतो, पण तो शास्त्रोक्त माहिती देणाऱ्याचं थोडंसं मुलाखत ज्यावेळेस त्याची घ्यायचो त्यावेळेस असं वाटायचं की हा परफेक्ट नाही. पण त्याच्यानंतर मला असं सांगितलं का बुवा म्हेत्रे सरांची मीटिंग चालते. मग त्यावेळेस म्हेत्रे सरांची मीटिंग चालते, मग आम्ही त्या संपर्क साधून काही दिवस मिटिंगला गेलो. मग त्याच्यानंतर मला असं कळलं की बुवा म्हेत्रे सरांनी जे ज्ञान देतात ते आपल्याला एकदम परफेक्ट मिळतं, शास्त्रीय ज्ञान मिळतं. मग मी 10 वर्षापासून त्या मीटिंग आणि आता ऑनलाईन मीटिंग त्या अटेंड करतो.
म्हणजे OASIS AGRO कन्सल्टन्सीला तुम्ही 10 वर्षापासून जॉईन आहात?
हो.
या 10 वर्षामध्ये कधी तुम्हाला असं वाटलं का की आता हे बंद करून दुसरा कुठला तर मार्ग पत्करावा, असं कधी वाटलं का?
कधीच वाटलं नाही. आणि काय झालं, जे ज्ञान मिळालं ना त्याचे जे प्रॉब्लेम जे आपल्याला मनात कायम भेडसावायची, हे कशामुळं घडतं आणि याचं मुख्य शास्त्रीय कारण काय असेल, याची परफेक्ट उत्तरं मिळत गेले. त्याच्यामुळे असं काही वाटलं नाही की बा आपण दुसऱ्या कन्सल्टन्सीला जॉईंट व्हावं किंवा बा परत आता दुसरीकडं आपण काहीतरी याच्यापेक्षा वेगळं, असं काही नाही वाटलं.
आता हे जे कन्सल्टन्सी चालते ती कशा पद्धतीनं चालते?
आता सध्या ऑनलाईन मिटिंगचा, कोरोनानंतर ऑनलाईन मिटिंग चालू झाल्या आणि मला असं वाटतं की त्याच्या मिटिंग अशा वर्ष आठवड्यातून 2 वेळेशी, सोमवार आणि मंगळवार, एक कन्सेप्ट क्लिअरिंग एक आठवडा आणि दुसऱ्या वेळेस प्रश्नोत्तर असं आहे. तर ते माझ्या मते ही पद्धत एकदम उत्कृष्ट आहे, कारण घर बसल्या बसल्या आपल्याला पाहिजे त्यावेळेस पाहता येतं.
का बरं उत्कृष्ट आहे?
मग समजा कामामध्ये आता मिटिंग जर असली तर कामामध्ये समजा असलो आपण तर कामामध्ये काम सोडून तिथं त्यावेळेला गेलंच पाहिजे. हे आपल्याला काम संपल्यानंतर कधी पाहता येतं आणि विशेष म्हणजे रिपीट करता येतं जर वाटलंच तर.
ॲक्च्युली कन्सल्टन्सीमध्ये जो एक ट्रेंड आहे पूर्ण महाराष्ट्रभर की प्लॉटवर येऊन माहिती सांगणं किंवा शेड्यूल देणं, आणि ही जी कन्सल्टन्सी आहे OASIS AGRO consultancy ही ॲक्च्युली ऑनलाईन असते की तुम्हाला कन्सल्टंट ॲक्च्युली समोरासमोर कधी भेटत नाही. तर अशा पद्धतीनं प्लॉटवर येऊन माहिती देणं हे योग्य वाटतं का माहिती घेऊन आपण अभ्यास करून आपले निर्णय घेणं हे योग्य वाटतं?
काय नाही, अभ्यास करून जर आपण निर्णय घेतले तर उत्कृष्ट निर्णय घेऊ शकतो. आणि ज्यावेळेस आपल्याला असं वाटेल का आपल्याला हा प्रॉब्लेम जास्त कळू नाही राहिला किंवा हा प्रॉब्लेमॅटिक आहे जास्तच आपल्या डोक्याच्या बाहेरचे, त्यावेळेस फोन करून आपण सरांना विचारू शकतो. त्यावेळेस ते माहिती आणि फोटो पाठवण्याची, व्हॉट्सअपवर फोटो पाठवण्याची सोय, पाठवल्यानंतर ते पाहून 10-5 मिनटात आपल्याला समजू शकतं काही काय.
सोय आहे.
माझ्याकडं बेरिकॉलचा प्रॉब्लेम आला होता, तर मला समज नाही अगोदर, त्याला लोकांना दाखवते, 4-2 जण मित्रमंडळी दाखवते, ते त्याला एअर क्रॅक म्हणायची. मी फोटो पाठवले सरांना आणि हे सांगितले बेरिकोलॅपचा प्रॉब्लेम. मग कळलं का बेरिकोलॅपचं असं असतं. माझ्याकडे 2-3 वर्ष तो प्रॉब्लेम होता. मी कन्सल्ट मग त्या सरांच्या कन्सल्टमध्ये राहिलो, आता तो प्रॉब्लेम येत नाही.
आता नवनवीन टेक्निक जसं येत असतं, नवनवीन औषध येतात, तर एखादं नवीन टेक्निक येतं, नवीन औषध येतं, नवीन रासायनिक खत येतं, तर त्याचे जसे फायदे असतात तसे तोटे पण असतात, बरोबर आहे ना? तुम्हाला तुमच्या कन्सल्टन्सीमधनं असे जे नवीन प्रॉडक्ट येत आहेत, नवीन टेक्नॉलॉजी येते, त्याचे फायदे तोटे व्यवस्थितपणे समजावून सांगितले जातात का?
सांगितले जातात, मग बहुतेक सांगितले जातात, कारण आता बाजारामध्ये पॉलिफॉस्फरस आलं, ते पॉलिफॉस्फरस आलं तर पॉलिफॉस्फरस मी असं बऱ्याच जणांनी चर्चा केली का हे पॉलिफॉस्फरस जे आहे हे आपल्या जमिनीला लायक आहे का. आणि कन्सल्टन्सी आपल्या या मीटिंगमध्ये असं सांगितलं होतं का 3 प्रकारच्या जमिनी असतात, आलुविक, लॅटराईट आणि सोडिक जमीन. मग आपली लॅटराईट जमीन, मग हिच्यामध्ये ते उपयोगच आहे का? तर ते बहुतेकांना असं वाटतं का नवीन प्रॉडक्ट आलं का ते खूप कामाचं असतं. तसं ते पॉलिफॉस्फरससारखं का ते आपल्या जमिनीला लायक नाही जे. जर त्याचं जर समजा ऑर्थोफॉस्फरिकमध्ये प्रमाण ट्रान्सफर होण्याचं, रूपांतर होण्याचं प्रमाण फार कमी असेल, म्हणजे जर कमी उपयोगाचं आहे मग पैसे घालून काय फायदा आहे, मग आपल्या आपले जे ते चालू द्यायचं, असं बऱ्याच जणांनी सांगितलं.
रूपांतर नाही झालं. ओके.
पण आपण ज्यावेळेस कंपनीचे लोक, दुकानदार आणि यांच्यामध्ये ज्यावेळेस आपण सापडतो ते आपल्याला वेड्यात काढतात, पण ते आपल्याला काही सर पुरावे देतात, ते दाखवले ते निरुत्तर होतात आणि आपल्याला फायदे भेटतात ना, आपल्याला पैसे वाचतात.
आपल्या निवळ्या वगैरे देणे, फॉस्फरसची उपलब्धता झाली पाहिजे, अशी निवळ्या वगैरे देणे.
तुम्ही देता सुपर फॉस्फेटचे निवळे?
हो, कायमच.
बरं, त्याचे काय परिणाम दिसतात चांगले?
हो, परिणाम दिसतात. आणि मी काकडीवर एकदा प्रयोग केला होता, आपली ही जी खिरा काकडी, मग खरोखरच याचा परिणाम होतो का, तिच्या कळ्या गळत होत्या.
हं, हं. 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 हं, हं.
तर मी सरांना विचारलं असं का होतं त्याचं, त्यांनी सांगितलं की त्याला फॉस्फरस कमी पडला असेल तर निवळी बघा देऊन.
हं.
निवळी दिले, काकड्यांची थांबल्या होत्या कळ्या घालायच्या.
हं, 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 हं.
म्हणजे याच्यातही त्याचा उपयोग व्हायच ना,
कमी खर्चामध्ये आपण प्रॉब्लेम आपले सोडवू शकतो किंवा अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करू शकतो.
सोडू शकतो. हो, आणि निवळ्या दिल्यानंतर जर आपण काही दिवसामध्ये रिपोर्ट जर काढला तर एकदम उत्कृष्ट लेवल दिसतात त्याच्या.
दिसतं.
हो,
तुम्ही साधारणपणे एकरी किती टनेजपर्यंत गेला आता? जास्तीत जास्त आणि कमीत कमी?
हलक्या जमिनीमध्ये 18 टनापर्यंत आणि भारी जमिनीमध्ये टनेज ज्यावेळेस काढायचं असेल तेव्हा 18, 17, 18च्या पुढं नाही टनेज.
हं. हां, 17-18 देखील आहे, ते व्यवस्थित आहे, पण क्वालिटीचा माल निघतोय.
हो, आहे, क्वालिटीचा माल निघतो.
हं, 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 हं. आता या कन्सल्टन्सीमध्ये जे पिट्यूल अनालिसिस रिपोर्ट आहे, सॉइल अनालिसिस रिपोर्ट आहे, त्याच्या आधारावर तुम्हाला जे काही शेड्यूल दिले जातात फर्टिलायझरचे त्या त्या प्लॉटचे, तर या 4-5 वर्षापासून हे काम चालू आहे. तर याचे परिणाम जमीन सुधारण्यामध्ये आणि प्रोडक्शनमध्ये दिसत आहेत का?
हो, निश्चित दिसतात. प्रोडक्शनमध्ये म्हणजे जर समजा आपण जर थोडे ह्या रिपोर्ट वगैरे जर काढले आणि त्याच्यानुसार खतं दिले तर बऱ्याच प्रमाणामध्ये खतांची बचत होती आणि प्रॉब्लेमच सॉल्व्ह होतात त्याच्यामुळे.
प्रॉब्लेम हार्वेस्टिंगच्या शेवटच्या टप्प्यात येणारे प्रॉब्लेम बऱ्यापैकी
हो, हार्वेस्टिंगच्या शेवटच्या टप्प्यात एकदा काय झालं, माझं साधारण 3-4 एकराचे प्रॉब्लेम होता असा का त्याच्यामध्ये मॅग्नेशियम वाढलं होतं आणि पोटॅशियम तो रेशो बिघडला होता, त्याचे एकदम कमी होतं.
पोटॅशियम.
त्यामुळे मी सरांना दाखवलं, सरांनी सांगितलं का आत्ता मला तर 110-15 दिवसानंतर मी काढला होता तो प्रॉब्लेम, माझा 135 दिवसानंतर 40 दिवस हा तर त्यांनी सांगितलं का आता हा सुधारवणं अवघड आहे तसं, पण तुम्ही प्रयत्न करा चांगल्यापैकी, पोटॅशियमचं प्रमाण वाढवा.
सॅम्पल. हां. हं. हं.
तर मी पोटॅशचं प्रमाण वाढवलं तर ते चांगल्यापैकी हार्वेस्टिंग झालं होतं.
हं.
म्हणजे हा माझा चांगला अनुभव आला मला.
हं, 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 हं. आता आपण बघतोय की जसजसं आपण पुढे चाललोय तसं द्राक्षामध्ये आपण इन्व्हेस्ट करणारे जे पैसे आहेत किंवा लावणारे पैसे आणि येणारे पैसे याच्यामधले एक तफावत वाढत चालली. आपण पैसे जास्त घालत चाललोय, परंतु उत्पादन तेवढं किंवा पैशाच्या स्वरूपात उत्पादन तेवढं आपल्याला निघत नाही. याच्या पाठीमागं प्रोडक्शन कमी आलं हे असू शकतं का रेटच्या बाबतीत जो गोंधळ चाललाय ते असू शकतं? रेट जे डाऊन यायला लागले द्राक्षाचे, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
रेट डाऊन यायला लागले त्याला कारण फक्त ना जे व्यापारी लोक आहे ना ते पाहून द्राक्षे घेतात, खाऊन नाही घेत.
हां.
जर साखर जर समजा त्यांनी पाहिली चाकून, साखरेवर जर प्रमाण ठरलं आणि फुगवणीचं त्यांचं मानांकन आहे ना समजा 18, 20, 22 पाहिजे, हे जर हव्यास जर सोडला 16, 17 म्हणलं तर आपण सुपर साखरेचे द्राक्षे देऊ शकतो आणि पाहिजे तशीच द्राक्षाची टेस्ट देऊ शकतो. नेमकं हे फार मोठी तफावत आहे.
म्हणजे व्यापाऱ्याने पण थोडंफार यावर लक्ष द्यायला पाहिजे.
हो, व्यापाऱ्यांनीच, व्यापारीच हे दाखवतात का आम्हाला 2200 पाहिजे, 2000 पाहिजे. आणि 20-22 जितकं तुम्ही त्याच्यावर डायमीटर वाढवणार तितकं तुम्हाला त्याची साखर कमी पडणार.
तेवढी साखर.
आणि साखर ग्राहकांनी ज्यावेळेस खातात त्यावेळेस त्यांना साखर कमी का ते भाव कसे काय देणार त्यावेळेस.
हं, हं. हं, हं, हं.
आणि प्रोडक्शन जर समजा एका एकरामध्ये 18-20चा हव्यास सोडला, 12-14 टनापर्यंत उत्कृष्ट प्रोडक्शन होऊ शकतं आणि त्याचे रेटही मिळू शकतात त्याला.
हं. हं, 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 हं. हं, हं. आजच्या घडीलाही इनपुट्सचे रेट वाढलेले आहेत, लेबर कॉस्टिंग वाढलेलं आहे, बाकीच्या गोष्टी वाढलेल्या आहेत. तरी या परिस्थितीमध्ये सुद्धा आता द्राक्ष शेती परवडू शकते?
परवडू शकते जर समजा तसं काम जर केलं.
हं.
आणि समजा काही एक्सपोर्ट करणे, एक्सपोर्टसारखे बऱ्यापैकी बाजार आहे, लोकलला पण जर समजा उत्कृष्ट क्वालिटी बनवली त्याला बऱ्यापैकी रेट मिळतात.
हं, हं. हं. हं, हं.
तर याच्यावर एकच पर्याय, काम करणे, क्वालिटी सुधरवणे आणि योग्य दिशेनं प्रवास करणे, याचा पास होऊ शकतं ते.
हं. हं. हं, हं, हं. ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला जे काही नॉलेज मिळालं, त्या नॉलेजवर तुम्ही आता सफिशियंट आहे किंवा आता तुम्ही तुमचे निर्णय घ्यायला पूर्णपणे सक्षम आहात असं वाटतंय तुम्हाला?
मी बागेचे निर्णय घेऊ शकतो माझे, परंतु मला जे मिळणार ज्ञान आहे त्याची काही अजून भूक क्षमल्यासारखं वाटत नाही.
हं.
आपल्याला असं वाटतं की कायम चालू राहू द्यावं आणि आपला माइंड कायम फ्रेश होत राहावा, त्याच्यामुळं चालूनच द्यायचं.
हं. हं.
पण मी माझे निर्णय घेऊ शकतो. एक 10 वर्षामध्ये एवढी कॅपॅसिटी आली.
हं, हं. तेवढं नॉलेज तुम्हाला मिळालं, तेवढी माहिती तुम्हाला मिळाली.
हो हो.
हं, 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 हं. तुमच्या आसपास आता जे नाशिकचा जो झोन आहे निफाडचा, त्या एरियात तुम्ही येता, तर इकडे द्राक्ष बागायतदारांची ओव्हरऑल परिस्थिती या 2-4 वर्षामध्ये काय दाखवते किंवा कशा पद्धतीची आहे? काय वाटतंय पुढे काय होईल या द्राक्ष शेतीचं?
नाही, द्राक्ष शेतीची परिस्थिती तशी वाईट आहे. जर समजा पाहिलं तर रेट मिळत नाही आहे, बरेच वेळा मंदीचं सावट आलेलं आहे आणि असं वाटतं की एक 4-5 वर्षामध्ये ही द्राक्ष शेती नष्ट होणार आता.
होणार.
कारण लोकांचं काय होऊ राहिलं, बऱ्याच लोकांचं ज्याची क्वालिटी झाली नाही त्याला रेट कमी मिळतात.
हं.
पर्याय असं होतं की त्याचा खर्च वाढला जातो, त्याप्रमाणे त्याला पैसे मिळत नाही.
हं.
आणि तो दरवर्षी अशा याच्यात अटकला का कर्ज काढतो, याच्यात द्राक्षामध्ये अडकवतो आणि तेवढं काही फिटत नाही, परत कर्ज काढतो, कर्जावर कर्ज, थकलेलं आहे सगळं.
हं. हं. हं.
आणि असं वाटायला लागलं का 4-5 वर्षामध्ये काही द्राक्ष शेती नेस्तनाबूत होणार.
असं जर झालं तर ह्या एरियामध्ये एखादं असं कुठलं पीक आहे का जे द्राक्षाला फाईट करू शकते, एवढा पैसा देऊ शकते?
अजून तर काय असं पीक शोधलं नाही, म्हणजे डोक्यात आलं नाही का बा एवढे पैसे देऊ शकतात किंवा एवढं व्यवस्थितपणे.
हं.
आणि आता बहुतेक लोकांना याच्यामधले बहुतेक नॉलेज आलेलं आहे द्राक्षामधलं.
हं.
आता परत बे एकक बे करून दुसरे पिकं शोधणं ती गोष्ट अवघड आहे.
नवीन पिकामध्ये. हं, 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 हं. म्हणजे या द्राक्ष शेतीमध्येच पाय रोवून राहणं गरजेचं आहे.
रोवून राहणे काही दिवस, हो काही दिवस हिच्यामध्ये पाय रोवून राहणे आणि क्वालिटी कशी बनवली जाईल याच्यावर जर फोकस केला तर बऱ्यापैकी पैसे मिळू शकतात अजून तर वाटतं.
हं. हं, हं, हं.
तुमच्या एरियातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल याच्या बाबतीत? जी काही परिस्थिती आता खराब होत चालली आहे, शेतकरी भयंकर नाराज आहेत, द्राक्ष शेती पर्टिक्युलरली डॅमेज होत चालली, जशी डाळिंब शेतीची अवस्था झाली तीच अवस्था आता द्राक्ष शेतीची होताना दिसते. तुमचा काय सल्ला राहील एक बागायतदार म्हणून किंवा एवढे 35 वर्षाचा अनुभव म्हणून?
माझा सल्ला एवढाच आहे की योग्य पद्धतीनं शेती करणे आणि जर योग्य पद्धतीने जर केली तर त्याला चार पैसे मिळू शकतात. आणि काही दिवस असं येणार का याच्यामध्ये सगळे अगदी शेतकऱ्याला लुटायला निघलेले, ते असा काळ थोडासा बदलून जाईल आणि याला परत चांगले दिवस येऊ शकतात. पण त्याला योग्य पद्धत आणि काळानुरूप बदललं पाहिजे आणि योग्य मार्गदर्शनाचं घेऊन आणि योग्य दिशेनं शेती करणे, एवढाच पर्याय त्याच्यावर.
तुमची दुसरी पिढी ह्या द्राक्ष शेतीमध्ये येईल का हो?
शक्यता कमी.
का बरं?
नाही नाही येत त्या आता शेजारी म्हणजे 70-80% शेतकरी असे बोलतात या द्राक्षामध्ये का याच्यात काही खरं राहिलं नाही, आता ही शेती आता बुडणार, आम्हाला ही शेती नको आता. त्याच्यामुळे त्यांच्या मनावर परिणाम होतो. आणि जर हो होतोच, मग ते नोकरीच्या शोधात जास्त आहे, हे शेतीकडे यायला नाही म्हणतात.
मुलांच्या मनावर. मग एवढ्या मोठ्या एकरीचं परत काय करायचं?
काय करणार आता, त्याच्या आपण करीत राहणे जोपर्यंत आपल्याला शक्य आहे तोपर्यंत करणे.
नाही नाही, पण हे मागच्या पिढीचं मेन काम आहे की तुम्ही द्राक्ष शेती करत करत पैसा मिळवणं, तुमची फॅमिली व्यवस्थित ठेवणं, पण त्याच्याबरोबर एक महत्त्वाचं जे काम आहे की नेक्स्ट जनरेशनला, पुढच्या पिढीला तुम्ही या शेतीमध्ये आणण्यासाठी काहीतरी प्रयत्न करणं, बरोबर आहे ना?
हो.
त्या मुलांना चटक लावली पाहिजे आपण शेतीची. हां, मुलांना चटक कधी लागेल तर ज्यावेळेला पैसा दिसेल त्यावेळेला चटक लागेल. तर तुम्ही या बाबतीत काय प्रयत्न करणार का तुमच्या नेक्स्ट जनरेशनसाठी, तुमच्या गावातल्या मुलांसाठी किंवा तुमच्या घरातल्या मुलांसाठी?
काय गावातही नाही घरातही नाही, लोक नवीन पिढी अशी की शेती म्हटलं की ती ऐकायलाच तयार नाही खऱ्या अर्थानं. कोणी जरी म्हणलं माझे मुलं फार चांगले, काय मला नाही वाटत कोणाची मुलं या शेतीकडे यायला तयार आहे. ती 2 रुपयाची नोकरी करतील, एखादा धंदा पाहतील, पण या शेतीकडे यायला नाखुश आहे दिवसेंदिवस.
नाही, पण याच्यामध्ये जर पैसा दाखवला समजा, जसं तुम्ही म्हणता की आता मी हां, तर त्या मुलांना जर आपण पैसे दाखवले की याच्यात होऊ शकतं, तर ती मुलं इकडे येऊ शकतात, बरोबर आहे?
ते येऊ शकतात, पैसा दाखवला तर येऊ शकतात, येऊ शकतात. जर समजा दाखवला पैसा योग्य प्रकारे झाला तर बरं, याच्यात जे थोडाफार बदल जर झाला ना तर होऊ शकतं.
प्रत्येक गावागावामध्ये आता हीच परिस्थिती आहे की नेक्स्ट जनरेशन शेतीमध्ये येणार नाही असं सगळ्यांचं मत पडतंय. तुमच्या गावात पण तीच परिस्थिती असेल, परंतु जसं पूर्वी द्राक्ष बागायतदार एकत्र येऊन काही कामं करायची, त्या पद्धतीने हे काम आता हातात घेतलं पाहिजे तुम्ही, की ह्या मुलांना एकत्र करून परत द्राक्ष शेतीमध्ये खेचून आणणं हे काम तुम्ही करायला पाहिजे.
हो
याच्यासाठी माहिती अतिशय महत्त्वाची आहे.
हो, शास्त्रीय
हे जे जग चाललंय ते माहिती तंत्रज्ञानावर चाललंय, बरोबर आहे ना?
बरोबर.
आणि नॉलेज कुठून तरी व्यवस्थितपणे घेणं आणि त्याचं व्यवस्थितपणे इम्प्लिमेंटेशन करणं तुम्हाला गरज वाटते.
OASIS AGRO कन्सल्टन्सीकडनं जी माहिती आत्तापर्यंत तुम्हाला मिळाली, त्याचा तुम्ही वापर करून तुमच्या शेतीमध्ये उत्पादन घेताय, तर भविष्यामध्ये पण अशा पद्धतीची माहिती तुम्हाला मिळत राहील. तुम्ही OASIS agro कन्सल्टन्सीला जी चाललेली आहे त्याच्यामधले सगळ्यात चांगले आस्पेक्ट तुम्हाला कुठले वाटतात किंवा याच्यामध्ये काही चेंज करावे असे तुम्हाला वाटतात का? तुम्हाला आतापर्यंत त्यातले सगळ्यात चांगलं काय वाटलं?
मला सगळ्यात चांगलं असं वाटलं का जे जे ज्ञान दिलं जातं ते परफेक्ट दिलं जातं आणि बाजार त्यांना नवे नवे प्रॉडक्ट 4-5 वर्ष त्यांनी सरांनी वैयक्तिक ट्रायल घेतल्याशिवाय लोकांना देत नाही. त्याचे फायदे तोटे तपासून घेतात, त्याच्यानंतर येतं. त्याच्यानंतर सगळ्यात जास्त जे शेड्यूल जे बनवून देतात ते एकदम उत्कृष्ट शेड्यूल असतं. ते शेड्यूल मॅनेजमेंट म्हणा, काही रोकथाम वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते एकदम उत्कृष्ट असतात, खतं वगैरे. त्याच्यामुळं त्याच्यावर जरी समजा ते वाचून जरी काम केलं तरी पर्याप्त आहे. आणि एकदम परफेक्ट प्रत्येक गोष्टीचं एक आठवड्याला चर्चा होते. ते जर व्यवस्थित मनामध्ये जर आणलं माणसाने, म्हणजे जर मन लावून जर प्रत्येकानं जर ऐकलं तर तेवढं ज्ञान पुरेसं होतं. आणि नंतर निवळ्या बनवणे वगैरे, कमी खर्चामध्ये फॉस्फरस देणे एकदम उत्कृष्ट आहे. आणि बस हे.
याच्यामध्ये काय चेंजेस करावे असे तुम्हाला वाटतंय?
चेंजेस काय याच्या पलीकडे काय समजा जे आपल्याला जे दिलं जातं ते
अजून काय प्रयत्न केले पाहिजेत खर्च कमी होण्यासाठी वगैरे असं?
हो, खर्च कमी करायचा काही प्रयत्न असेल तर, शक्य असेल तर करायला पाहिजे. आणि जर समजा असं महिन्यातून किंवा एक महिना 2 महिन्यातून समजा एखादा प्रतिनिधी जर प्रत्येकाच्या शेतापर्यंत जर पाठवता आला तर चांगली गोष्ट होईल.
Okay, okay, okay. धन्यवाद.
नमस्कार.